नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी Bhokare मॅडम, विषय सहकार. तपासणी किंवा अंकेक्षण वर्गीकरण म्हणजेच ऑडिट क्लासिफिकेशन. यामध्ये सहकारी संस्थेच्या हिशोब तपासणीनंतर लेखापरीक्षकाने दिलेल्या गुणांच्या आधारे सहकारी संस्थेला हिशोब तपासणी वर्ग दिला जातो. या तपासणी वर्गावरून सहकारी संस्थेचा दर्जा समजण्यास मदत होते. नफा तोटा खात्याच्या परीक्षणावर तपासणी दर्जा आधारलेला असतो, म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. ही परीक्षणे भाग भांडवल म्हणजे कॅपिटल, आर्थिक परिस्थिती, कर्ज वसुलीचे प्रमाण, संस्थेचे व्यवस्थापन, राखीव निधी, सभासद संख्या, उलाढाल इत्यादी निकषांवर आधारित असते, त्यावरून नोंदवलेली असते. सहकारी संस्थेला अंकेक्षण वर्ग देण्यासाठी शंभर गुण ठेवलेले असतात. त्यामध्ये भांडवल उभारणीसाठी वीस गुण, आर्थिक स्थैर्यासाठी सभासद कर्ज, थकबाकीचे प्रमाण, बुडीत कर्ज यांचा त्यामध्ये समावेश केला जातो. चाळीस गुण संस्थेच्या व्यवस्थापनासाठी म्हणजे हिशोब तपासणीतील दोषांची दुरुस्ती, थकबाकीदारांवर कारवाई, हिशोबांच्या वक्तशीर नोंदी यांचा त्यात समावेश केला जातो. पंधरा गुण व संस्थेच्या सर्वसाधारण कामकाजासाठी पंचवीस गुण अशी शंभर गुणांची विभागणी केली जाते. संस्थेला यापैकी किती गुण मिळाले आहेत त्यावरून संस्थेचा वर्ग ठरतो. हिशोब तपासणीचे वर्गीकरण पुढील प्रमाणे केले जाते. मी अकरावीला आहेत, तुमची शंभर मार्काची परीक्षा घेतली जाते, त्यामध्ये वीस मार्क कॉलेजकडे असतात, ऐंशी मार्काची परीक्षा घेतली जाते आणि तुम्हाला जे मार्क वार्षिक ॲन्युअल तुमचा जो रिझल्ट दिला जातो त्यामध्ये मार्काची सरासरी काढली जाते आणि त्यावरून तुम्हाला पन्नास टक्के असेल तर सेकंड क्लास, साठ टक्क्याच्या पुढे असेल तर फर्स्ट क्लास, ऐंशी टक्क्याच्या पुढे असेल तर डिस्टिंक्शन म्हणजे A grade, B grade, A plus अशा प्रकारे ग्रेड दिली जाते. तसंच सहकारी संस्थेच्या हिशोब तपासणी केल्यानंतर सहकारी संस्थेला ग्रेड दिली जाते.
हिशोब तपासणीचे वर्गीकरण. पहिलं अ वर्ग. यामध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त करणाऱ्या सहकारी संस्थेला हिशोब तपासणीमध्ये अ वर्ग दिला जातो. अशा संस्थांची आर्थिक परिस्थिती उत्तम असते. कर्ज वसुली करण्यात संस्थेला चांगले यश संपादन झालेले असते. या संस्थेच्या थकबाकीचे प्रमाण दहा टक्क्याच्या जवळपास असते. यामध्ये ज्या सहकारी संस्थांना पन्नास ते एकोणसाठ टक्के गुण प्राप्त झालेले आहेत त्यांना ब वर्ग देण्यात येतो. अशा प्रकारे प्रकारच्या संस्थांची आर्थिक स्थिती बरी असते आणि थकबाकीचे प्रमाण पंचवीस टक्केच्या पंचवीस टक्केच्या आसपास असते. क वर्ग. यामध्ये पस्तीस ते एकोणपन्नास टक्क्यापर्यंत गुण प्राप्त करणाऱ्या सहकारी संस्थांना क वर्ग देण्यात येतो. या संस्थांचे व्यवस्थापन कार्यक्षम नसते. आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसते. थकबाकीचे प्रमाण पस्तीस ते चाळीस टक्क्याच्या दरम्यान असते. संस्थेचे व्यवस्थापन आणि कामकाज सुधारण्याची आवश्यकता असते. ड वर्ग. ज्या सहकारी संस्थांना हिशोब तपासणीमध्ये पस्तीस टक्क्यापेक्षा कमी गुण प्राप्त होतात अशा संस्थांचा समावेश ड वर्गात केला जातो. ह्या सहकारी संस्था डबाघाईस आलेल्या असतात, म्हणजे बंद पडायला आलेल्या असतात. अशा संस्थांचे व्यवस्थापन अकार्यक्षम असते. कामात नियमितपणा नसतो. लेखापुस्तके योग्यरित्या ठेवलेली नसतात आणि या संस्थेचे थकबाकीचे प्रमाण साठ टक्क्यापर्यंत असते. त्यामुळे या संस्था डबाघाईला आलेल्या असतात. अशा प्रकारे आज आपण हिशोब तपासणीचे वर्गीकरण पाहिलेले आहे. अ वर्गामध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त करणाऱ्या सहकारी संस्थांचा समावेश केला जातो. ब वर्गामध्ये पन्नास ते एकोणसाठ गुण प्राप्त करणाऱ्या सहकारी संस्थांचा समावेश केला जातो. क मध्ये पस्तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत गुण प्राप्त करणाऱ्या सहकारी संस्थांचा समावेश केला जातो आणि पस्तीस टक्क्यापेक्षा कमी गुण प्राप्त करणाऱ्या सहकारी संस्थांचा समावेश ड वर्गामध्ये केला जातो. अशा प्रकारे सहकारी संस्थेची हिशोब तपासणी झाल्यानंतर सहकारी संस्थेला दिला जातो.